मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, सेवानिवृत्तीच्या वयात 2 वर्षांची वाढ अशी मोठी बातमी पुढे येत आहे. काय सविस्तर बातमी समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्या उच्च न्यायालयाकडून नवा निर्णय दिला जात आहे. कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 2 वर्षांनी वाढविण्यात आले आहे. हा निर्णय कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी म्हणून सांगण्यात येत आहे. या निर्णयामुळे तुम्हा सर्वांना आणखी कोणते फायदे मिळणार आहेत हे जाणून घेऊया. वृत्तानुसार उच्च न्यायालयाकडून कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयाच्या संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय लोकांमध्ये जाहीर होत असल्याची माहिती लोकांमध्ये समोर येत आहे. त्या अंतर्गत सेवानिवृत्ती आयोगात वाढ होणार आहे. राज्य सरकारची अधिसूचना रद्द. या अधिसूचनाही रद्द करण्यात आल्याची माहिती उच्च न्यायालयाने किंवा शासनाने जारी केली आहे. एवढेच नाही तर याआधी कर्मचाऱ्यांना बोलावून पगार देण्याबाबत माहिती सादर करण्यात आली होती, ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल दिसत नाही. हायकोर्टाने निवृत्ती आणल्याचे बोलले जात आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना दिलासा दिला जात आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 60 वर्ष करण्यात आल्याची माहिती सातत्याने मांडली जात आहे. याआधी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त होऊ दिले जात नसताना 60 वर्षांनंतरही कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पुन्हा कामावर बोलावण्याचे आदेश काढता येत होते. मात्र यामध्ये बदल केल्यानंतर नवीन नियम कर्मचाऱ्यांमध्ये शेअर केले जात आहे. हा निर्णय आहे मित्रांनो. याशिवाय सरकारने एलन कर्मचाऱ्यांना 2 वर्षासाठी वेतन देण्याचा घोषणा केलेली आहे. चतुर्थ श्रेणीतील कर्मचाऱ्यांच्या नेमणुकीच्या वयाबाबत कोणताही भेदभाव केला जाणार नाही असे न्यायालयाने स्पष्टपणे बजावलेले आहे. कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या वयाच्या 2 वर्षाचा लाभ मिळेल. नवीन रणनीतीनुसार 10 मे 2001 नंतर निम 4 कर्मचाऱ्यांचे वय 58 वर्ष पूर्ण झाल्यावर सेवानिवृत्ती घेतली जात असल्याच्या लोकांच्या विश्वासावर ही माहिती दिली जात आहे. तर नवीन नियमानुसार लोकांना वयाच्या 60व्या वर्षी निवृत्ती मिळणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.